दरम्यान आणखी एक मोठी बातमी समोर येते. पाकिस्तानकडून राजौरीमध्ये पुन्हा एकदा हल्ला झालेला आहे. पाकिस्तान पुन्हा एकदा आपण पाहतोय राजौरीमध्ये बॉम्ब हल्ला केल्याचं कळतंय. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. राजौरीमध्ये पाकिस्ताननं बॉम्ब हल्ला केला. 20 ते 25 बॉम्ब पाकिस्ताननं टाकल्याची देखील माहिती समोर येते. इतकं जोरदार प्रत्युत्तर देऊन देखील अद्यापही पाकिस्तानला अक्कल आली नाही की काय, असा पद्धतीचा प्रश्न विचारला जातोय. कारण पुन्हा एकदा पाकिस्ताननं राजौरीमध्ये 20 ते 25 बॉम्ब टाकण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. पाकिस्ताननं पुन्हा एकदा राजौरीमध्ये आता हल्ला केलेला आहे आणि याच हल्ल्याचं जोरदार प्रत्युत्तर पाकिस्तानला मिळणार आहे याची कदाचित त्यांना कल्पना नसावी, कारण पुन्हा एकदा त्यांनी आता ही नापाक हरकत केलेली आहे. 20 ते 25 बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. operation sindoor 2.0 सुरू झालेला आहे. जोपर्यंत दहशतवादाचा बिमोड केला जात नाही, पाकिस्तानमधील प्रत्येक कोपऱ्यातल्या दहशतवाद्याला शोधून त्याचं कंबरडं मोडलं जात नाही, तोपर्यंत operation sindoor थांबणार नाहीये. त्यामुळे आता या हल्ल्याचं जोरदार प्रत्युत्तर नक्कीच दिलं जाणार आहे.
Zee 24 Taas.